महिपत प्रियाला धमकवतो, पहिल्यांदा मी तुला घरी नेणार आणि मग तुझ्यावर फुल्ली. प्रिया घाबरून जाते, पण प्रश्न असा, तिला वाचवणार कोण? अश्विन प्रयत्न करतो प्रियाला सोडवण्याचा, पण त्याचवेळी महिपत पैसे देतो वकिलाला. साक्षी आता सुटणारच, काय या डावामागचं खरं समोर येईल? सायली होते खूप दुखी, तेव्हा प्रताप सांगतो दुःखानंतर सुख येतच. पण अर्जुन कुसुमकडे जातो, प्लॅन करतो सायलीला तिच्या लहानपणीचा फोटो भेटवायचा. आणि अचानक कुसुमला कळतं धक्कादायक सत्य, सायलीचे आई वडील अजून जिवंत आहेत. पण त्याचवेळी वकील साफ नकार देतो प्रियाची केस घ्यायला. आणि महिपत जेलमध्येच प्रियाला धमकवतो, मधुकर गेलाय, आता तुझी बारी. प्रिया रडते, पण नागराज करत आहे मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न. काय तो यावेळी पकडला जाईल? आणि दुसऱ्या बाजूला अर्जुन प्रताप आखतात मिशन, कल्पनाचं वागणं बदलायचंय. ते सायलीचा अपमान करायचा प्लॅन करतात, जेणेकरून कल्पना तिच्या बाजूला उभी राहील. पण काय अर्जुन प्रतापचा हा प्लॅन खरंच यशस्वी होईल का? संपूर्ण धक्का देणारी गोष्ट जाणून घेण्यासाठी पाहत राहा tharla thermal. आणि अजून अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा अतुल टॉकला.